बागकाम आणि लहान प्रमाणात शेती, शहरी बागकाम आणि कंटेनर गार्डनिंगसाठी मार्गदर्शक असा हा व्हिडिओ जर आपणास आवडला किंवा अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बागकाम आणि लहान प्रमाणात शेती ही शहरी जीवनशैलीचा एक महत्त्वाचा भाग बनत आहे. लहान शहरी जागांवर भाज्या आणि फळे वाढवणे किंवा कंटेनरमध्ये वनस्पतींची लागवड करणे हे केवळ हौस नाही, तर ताज्या आणि पौष्टिक अन्नाची खात्री करण्यासाठी एक उत्तम पर्याय आहे. या व्हिडिओमध्ये आपण शहरी बागकाम आणि कंटेनर गार्डनिंगसाठी आवश्यक तंत्रे आणि टिप्स यांची माहिती घेणार आहोत. शहरी बागकाम, लहान शहरी भागावर भाज्या आणि फळे वाढवण्यासाठी टिप. शहरी बागकामाचे महत्त्व, आरोग्यदायी अन्नाची खात्री. आपल्या शहरी बागेत स्वतःच्या हाताने वाढवलेल्या भाज्या आणि फळे आरोग्यदायी आणि ताज्या असतात. पर्यावरण संरक्षण, शहरी बागकामामुळे पर्यावरणावर होणारे हानिकारक परिणाम कमी होतात आणि शहरी हरित क्षेत्र वाढते. जागेचे नियोजन, छतावरची बाग. शहरी भागात जागेची कमतरता असल्यामुळे छतावर बाग तयार करणे ही उत्तम कल्पना आहे. बाल्कनी बागकाम, बाल्कनी किंवा खिडकीजवळच्या जागेचा वापर करून छोटीशी बाग तयार करता येते. फुलांचे तटबंदी, शहरी भागात भिंतीवर किंवा तटांवर उभे बागकाम करून जागेचा सविस्तर आणि जास्तीत जास्त वापर करता येतो.
योग्य वनस्पतींची निवड. शहरी भागात वाढणाऱ्या वनस्पती टोमॅटो, मिरची, पुदिना आणि हळद अशा वनस्पती लहान शहरी जागेत वाढविता येतात. फळझाडे. लहान फळझाडे जसे की लेमन, संत्रा आणि पेरू शहरी बागांसाठी आदर्श असतात. कंटेनर गार्डनिंग. कंटेनरमध्ये वाढणाऱ्या वनस्पतीवरील मार्गदर्शन. कंटेनरची निवड. माती साचण्यासाठी आणि मुळांच्या वाढीसाठी चांगली खोली असलेला कंटेनर वापर करावा. सेंद्रिय कंटेनर. सेंद्रिय सामुग्रीपासून बनलेल्या कंटेनरचा वापर केल्याने वनस्पतींना नैसर्गिक वातावरण मिळते. माती आणि खत व्यवस्थापन. सुपीक माती. कंटेनरमध्ये वनस्पतींना वाढण्यासाठी सुपीक माती आवश्यक आहे. कंपोस्ट किंवा सेंद्रिय खतांचा वापर करून मातीची गुणवत्ता सुधारावी. रोजचे खत व्यवस्थापन. कंटेनर गार्डनिंगमध्ये वनस्पतींना नियमितपणे खत देणे आवश्यक आहे, कारण मातीतील पोषक तत्वे लवकर संपतात. पाण्याचे व्यवस्थापन. योग्य सिंचन. कंटेनरमध्ये पाण्याचे योग्य नियोजन करणे महत्त्वाचे आहे. जास्त पाणी दिल्यामुळे मुळांची सड होते, तर कमी पाणी दिल्यास वनस्पतींची वाढ थांबते. पाण्याचा नियमित पुरवठा. कंटेनरमधील माती लवकर कोरडी पडते, त्यामुळे नियमित पाण्याचा पुरवठा करावा. शहरी बागकामातील आव्हाने आणि उपाय. जागेची कमतरता. स्मार्ट बागकाम. जागेची कमतरता असल्यामुळे उभे बागकाम किंवा झाडांची टोपली वापरून जागेची सर्वोत्तम वापर करावा. संकलित लागवड. संकलित लागवड पद्धतीने एका ठिकाणी एकापेक्षा अधिक वनस्पतींची लागवड करून जागेचा वापर वाढवता येतो. प्रदूषण आणि हवामान. प्रदूषणावर नियंत्रण. शहरी भागातील प्रदूषणामुळे वनस्पतींवर वाईट परिणाम होतो. त्यावर उपाय म्हणून हवेतील प्रदूषण कमी करण्याच्या वनस्पतींचा वापर करावा. हवामानाचा प्रभाव. बदलत्या हवामानामुळे वनस्पतींची वाढ थांबू शकते. यावर उपाय म्हणून योग्य तात्पुरत्या आच्छादनाचा वापर करावा. लहान प्रमाणात शेती. शहरी भागात शेती करण्याचे तंत्र. भाज्यांची लागवड. लहान शेतीसाठी योग्य भाज्या. शहरी भागात लहान शेतीसाठी पालक, कोथिंबीर, मेथी आणि हळद यासारख्या भाज्यांची लागवड करावी. लहान जागेत जास्त उत्पादन. कमी जागेत जास्त उत्पादन मिळवण्यासाठी संकलित लागवड पद्धतीचा वापर करावा. जैविक शेतीतंत्र. जैविक खतांचा वापर. सेंद्रिय शेतीसाठी जैविक खतांचा वापर करावा, ज्यामुळे मातीची गुणवत्ता टिकून राहते.
पुनर्चक्रण तंत्र. अन्नाची उरलेली टाकाऊ वस्तू पुनर्चक्रण करून खत तयार करावे, ज्यामुळे कचऱ्याचा पुनर्वापर होऊनही शेतीसाठी उपयोग होतो. शहरी बागकाम आणि कंटेनर गार्डनिंग हे शहरी जीवनशैलीत पौष्टिक अन्नाची खात्री करण्यासाठी आणि पर्यावरणाचे संरक्षण करण्यासाठी एक उत्तम पर्याय आहे. योग्य तंत्रे आणि नियोजनाचा वापर करून शहरी भागात लहान जागेत देखील भरघोस उत्पादन मिळवता येऊ शकते. या पद्धतीचा अवलंब केल्यास शहरी शेतीत दीर्घकालीन फायदे मिळू शकतात, ज्यामुळे एक स्वस्त आणि समृद्ध जीवनशैलीची खात्री होते.